कमीत कमी हे पत्र लावले ना अशी इथून ज्याची त्याची याचे समजा दरवाजे करून द्यायला पाहिजे होते अशी एक उघड झाप उघड झाप. सगळंच मला एवढं आणलं भरून.
गॅरंटी तरी
मला तर नाही वाटत गॅरंटी होतच नाही त्याला.
बोल ना.
हो, त्याच्यात झटके बसते.
काय करते? त्या दिवशी पलीकडे लावलो काल मला नाही झालं तिकडे.
मग मा तेच झालं, मधल्याच्यावर लावली मी, आम्ही दोघं आबदलो ना घंटाभर, खालीच नाही झाली ट्रिप. एक एक झाली खाली, एक झालीच नाही होती, शेच पाडायला होती त्याच्यात एक तर सगळं पाचट जेवून बसलो.
हम्म.
आता डॅम मध्ये गुतलं कधी अजिबात येत नाही खाली, किती झटके द्या तुम्ही, किती हाला.
हा.
दोन दोन तीन तीन एक काय.
दोन
यांना कालची नऊ तारीख होती बरोबर, तीन तीन महिने भरतील सगळ्याची.
हम्म.
कालची नऊ तारीख होती सगळ्याची, तीन तीन महिने भरले.
हम्म, बरोबर.
<laughs> बाकीच्या मशीनी बंद झाल्या.
लय शिजत नाही.
हम्म. डायरेक्ट घर लावून दिलं त्यांना दोन.
शेतकऱ्याला गेली पाहिजे. जुना माल आपले. हा.
आज
ही मोठा विषय
बरं आहे.
हा मोठा विषय.
पाणी गेली ते आज पाणी बघतो पाणी.
आणि
राहायचं नको.
आता काय करावं?
हा, लय.